ई व्ही एम मशीनमध्ये मोठा घोटाळा होता आणि त्याच कारणामुळे भाजप आणि महायुतीचं सरकार आलं. आपल्याला पुढच्या दोनच मिनिटांमध्ये कळेल खरंच ई व्ही एम मशीनमध्ये प्रॉब्लेम होता की दुसरं काही कारण होतं महायुतीचं सरकार येण्याचं. साठ वर्षामध्ये पहिल्यांदा असा निकाल लागला. महाराष्ट्रात आतापर्यंत कधी असं घडलं नव्हतं. एक हाती सत्ता भाजपच्या हातात गेली. पण हे कसं काय शक्य झालं? फक्त ई व्ही एम मशीनमुळे. ही सुरुवात होती प्रचाराच्या अगोदरपासून. युपीचे मुख्यमंत्री योगी महाराष्ट्रात येतात आणि एक नारा लावतात, बटेंगे तो कटेंगे. याच नाऱ्यामुळे अनेक लोकांमध्ये फूट पाडण्याचं काम केलं जातं. दुसरीकडे उद्योगपती अदानी यांना मुंबईमधील धारावीचा पूर्ण एरिया पाहिजे, परंतु जोपर्यंत महायुतीचं सरकार येत नाही तोपर्यंत ती जागा अदानीला काही मिळत नाही. असंही बोललं जात आहे. अदानीने महाविकास आघाडीचं सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाय. त्यासाठी सर्व न्यायालय, निवडणूक आयोग, यंत्रणा अनेक गोष्टींना मोदींनी पैसा पुरवलाय. पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र असं एक राज्य आहे ज्यामधून सर्वात जास्त पैसा निघतो आणि याच महाराष्ट्रावरती अदानीचा मोठा डोळा आहे. तर येणाऱ्या दिवसात आपण बघाच, मुंबईची धारावीची जागा अदानीला नक्कीच मिळणार. तिसरं कारण, प्रत्येकाने शपथ घेऊन सांगा, तुम्ही कोणत्याही उमेदवाराकडून पैसे घेतले नाहीत. असा एकही व्यक्ती नसेल ज्यांनी त्याच्या गावामध्ये उमेदवाराकडून पैसे घेतले नसतील. पैसे घेऊन अनेक लोकांनी महायुतीला मतदान केलंय आणि याच ठिकाणी आता पूर्णपणे लोकशाही संपली. अदानीला महाराष्ट्रामध्ये मोठी जागा मिळावं म्हणून त्या पाठीमागे एवढा मोठा गेम खेळला गेला, समोरचा पक्षच पूर्णपणे संपून टाकला, जेणेकरून तो पक्ष पुन्हा आवाज करणारच नाही. ई व्ही एम मशीनमध्ये मोठा घोटाळा आहे असं जर बोललं तर कोणालाही विश्वास पटणार नाही, कारण आपलं भारतातील निवडणूक आयोग म्हणतं E V M machine hack होऊ शकत नाही. परंतु दुसरीकडे अमेरिकेसारखा मोठा देश, तेथील लोकांना ई व्ही एम मशीनवरती भरोसा नाही. बिझनेसमॅन उद्योगपती इलॉन मस्क म्हणतात E V M machine hack होऊ शकतो. मग आपलं भारतातील निवडणूक आयोग कसं काय कोणत्या आधारावर म्हणतं E V M machine hack होऊ शकत नाही? जर आपण महाराष्ट्रातील लोकांचा सर्वे पाहिला तर कोणालाही विश्वास बसत नाही महायुतीचं सरकार येईल, कारण की लोक म्हणतात आम्ही महाविकास आघाडीला मतदान केलं होतं, मग आमच्या मतदानाचं काय झालं? तर काही लोक ही म्हणतात मग पंचावन्न जागा महाविकास आघाडीच्या आल्या कसं काय? साहजिकच आहे, जर आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महायुतीला दिल्या असत्या तर कोणत्याच लोकांना ई व्ही एम मशीनवरती भरोसा पटला नसता. म्हणूनच काही लाजेखातीर पंचावन्न जागा काही लाजेखातीर महाविकासासाठी सोडण्यात आल्या. तर येणाऱ्या काही काळामध्ये हा निकाल महाराष्ट्रासाठी अतिशय धक्कादायक ठरू शकतो. एकीकडे महिलांवरती अत्याचार होत आहे, एकीकडे महाराष्ट्रामधील रोजगार गुजरातला नेला जातोय, तर महाराष्ट्रामधील पूर्ण मोठे मोठे प्रकल्प अदानीला विकले जात आहेत. काही दिवसामध्ये अशी परिस्थिती निर्माण होईल, पूर्ण महाराष्ट्रात अदानीच्या ताब्यात जाईल, कारण की आर एस एसचं एवढं भक्कम वर्चस्व आता पूर्ण भारतामध्ये पसरलं आहे.
कारण की त्यांच्या हातात सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग, E D, C B I, police यंत्रणा हे सर्व त्यांच्याच हातामध्ये आहे. आता ही राहिली भाजपकडे एक हाती सत्ता येण्याची कारणे. भाजपची सत्ता नेमकं का आली, चला आता ते सविस्तर पाहू. महाराष्ट्रामध्ये ई व्ही एम जिंकला आणि लोकशाही हरली असं बोललं जातंय. महाराष्ट्रामधून बीजेपीने काँग्रेसला असं साफ केलंय जसं काही एखाद्या कपड्याची धुलाई केली जाते. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये दोनशे जागा निवडून आणण्याचा दावा करत होते, त्याच महाविकास आघाडीला साठ जागा देखील महाराष्ट्रात मिळवता आल्या नाही. जे काँग्रेस महाराष्ट्रामध्ये ओरडून ओरडून सांगत होतं आमच्या शंभर सीट येतील, त्याच काँग्रेसला वीस जागा देखील मिळाल्या नाही. अगोदर होती मोदी आणि राहुल गांधीमध्ये एकदम टक्कर, त्यानंतर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेमध्ये एकदम जोरदार फाईट होते. मग अशा प्रकारे हार स्वीकारावी लागती ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. काँग्रेसबरोबर आणि महाविकास आघाडीबरोबर महाराष्ट्रामध्ये जे घडलंय त्याला म्हणतात चीरहरण, पळून पळून मारणं आणि हिंदीमध्ये म्हणलं तर गजब बेइज्जती. हरियाणामध्ये जे इलेक्शन झालं त्यामध्ये काँग्रेसला वाटलं होतं हरियाणामध्ये काँग्रेसचा विजय होईल आणि त्यानंतर चंद्रबाबू नायडू, नितीश बाबू मोदी संघ मैत्री तोडतील आणि राहुल गांधी संघ मैत्री करतील, त्यानंतर राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान होतील. पण हरियाणामध्ये काँग्रेसला बहुमत मिळालं नाही आणि त्यामुळे तिथे बी जे पीचं सरकार आलं आणि राहुल गांधीचं स्वप्न अपूर्ण राहिलं. काँग्रेस पक्षाला पूर्ण दावा होता जर हरियाणा आणि महाराष्ट्र त्यांच्या हातामध्ये गेलं तर पंतप्रधान राहुल गांधी होतील, परंतु हरियाणामध्ये बी जे पी आली. राहुल गांधींनी लोकसभेला जो पॅटर्न वापरला होता तोच पॅटर्न पुन्हा वापरला. संविधानाचं पुस्तक हातामध्ये घेऊन भाजप संविधान संपवून टाकतील हा नारा लावत राहिले, तर दुसरीकडे बी जे पी नवीन नवीन स्ट्रॅटर्जी घेऊन आली. त्यामध्ये एक होता बटेंगे तो कटेंगे, तर दुसरं होतं सेफ है तो एक है. हरियाणामधील इलेक्शन नंतर भाजपने महाराष्ट्रावरती पूर्णपणे नजर ठेवली होती. त्यासाठी त्यांनी जून महिन्यातच लाडकी बहीण या योजनेमार्फत महिलांना दीड दीड हजार रुपये दिले होते, ही सरसकट महिलांना. महाराष्ट्रातील बऱ्याचशा महिला या सरकारवरती खुश होत्या, कारण की ते पैसे कोणी हॉस्पिटलमध्ये वापरले, कोणी शाळेची फी भरण्यासाठी वापरले, कोणी व्यवसाय चालू करण्यासाठी वापरले. त्यामुळे त्या पैशाचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला झाला. राहुल गांधींनी ज्या प्रकारे भारत जोडो यात्रा केली होती त्याचप्रमाणे जर राहुल गांधींनी महाराष्ट्रामध्ये रॅली काढली असती किंवा मोठी यात्रा काढली असती तर कदाचित फरक पडला असता. परंतु लोकसभेला जे रिझल्ट मिळाले काँग्रेसला, त्यांना वाटलं आता आपला पक्ष मजबूत झालाय. तर इकडे दुसरीकडे बी जे पी आपला पक्ष आणखीन मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेकडे लक्ष देत होतं. मग तिथे लाडकी बहीण योजना असो किंवा लाडका भाऊ योजना असो, लोकांनी तर शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला मान्यता दिली होती. आणि निवडणुकीच्या निकालानंतर लोकांनाही ते क्लिअर समजून आलं. भाजप इलेक्शनमध्ये जिंकण्याचं मोठं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना, हिंदूंचा नारा, लोकांची या नाऱ्याला आणि योजनाला सहानुभूती. त्याच कारणामुळे महायुतीचं एकतर्फे सरकार महाराष्ट्रात आलं. पण आपल्याला व्हिडिओच्या अगोदरच सांगितलं होतं, जर येणाऱ्या काळामध्ये मुंबईची धारावी अदानी यांच्या ताब्यात गेली तर समजून जा सर्वांनी, हा सर्व मोठा प्लॅन होता महाराष्ट्रामधून महाविकास आघाडी सरकारला पूर्णपणे बाहेर काढण्याचा.
जेणेकरून त्यांना या राज्य सरकारमध्ये काही बोलताच येणार नाही. येणाऱ्या काही दिवसात आपल्यालाही समजेल खरंच भाजपने महाराष्ट्रामध्ये सरकार आणण्यासाठी अदानीची मोठी मदत घेतली होती का. त्याशिवाय महाराष्ट्रातील किती लोकांनी पैसे घेऊन मतदान केलं हे प्रत्येक लोकांना माहिती आहे. त्यामुळे जे लोक बोलताना आम्हाला या निकालावरती भरोसा नाही, त्यांनी स्वतःच्या मनाला विचारा, आपल्या घरात किती लोकांनी या मतदानाला पैसे घेतले होते.